ॲक्चुअली मागच्या एक महिन्या म्हणजे एक सव्वा महिन्यापासून, म्हणजे 1 जानेवारीपासून मी जॉईन केलं आणि मला कुठून लिंक भेटली मला पण माहीत नाही, कदाचित यूट्यूबवरूनच भेटली आणि मी अचानक लॉन्च झालो <laughs> या ग्रुपमध्ये. तर सरप्रायझिंग आहे माझ्यासाठी, पण देवाने काहीतरी प्लॅन केला असेल माझ्यासाठी, देवाचा मास्टर प्लॅन चालू आहे असं समजूया आपण, कारण बऱ्याच वेळा आपला प्लॅन चालतच नाही. ओके, तर काहीतरी चांगला विचार करूनच देवाने लॉन्च केलंय मला, ठीक आहे, या आपल्या या क्लबमध्ये. आणि मला म्हणजे पहिले खूप निगेटिव्ह थिंकिंग होती माझी, नाही का, म्हणजे असं होप्स नव्हते माझे, पण मला म्हणजे म्हणजे असं मला वाटत नव्हतं की मी आता पुढे आयुष्यात काही करू शकतो की नाही. पण मला करायचं आहे हे माझ्या डोक्यात होतं, पण कसं करायचं आहे आणि असं रस्ते वगैरे क्लिअर नव्हते. पण असं हळूहळू हळूहळू मला काहीतरी म्हणजे असं मधून असं जाणवतं की नाही, तो थोडंसं अजून थोडी मेहनत घे, अजून थोडंसं नॉलेज घे, अजून पॉझिटिव्ह लोकांबरोबर राहा की म्हणजे पुढे अजून होईल शक्य. आणि अजून एक गोष्ट शिकलो की जास्त वेळ वाट बघू नका कोणत्याही गोष्टीची, म्हणजे नाही का की आपल्याला हे स्टार्ट करायचं आहे, कारण दरवेळेस आपण नाही का म्हणजे मोटिवेशन व्हिडिओ वगैरे बघून, म्हणजे बऱ्याच वेळा असंच होतं, म्हणजे 90% लोकांचं होत असेल, 99%चं होत असेल की मोटिवेशन व्हिडिओ वगैरे बघतात ते, नाही आता करायचंच आहे, 2-3 दिवस त्यांचं मोटिवेशन राहतं, ठीक आहे, आणि <laughs> 2-3 दिवसानंतर मोटिवेशन परत झिरोवर येऊन जातं, ठीक आहे. म्हणजे एक प्रकारे ते कसं आहे की आपण युद्धाला तयार होतो आणि कपडे वगैरे घालतो, तलवार वगैरे तयार करतो आणि युद्धाच्या मैदानावरच जात नाही, परत रिटर्न येतो, म्हणजे असं चालूच राहील नाही का. आणि म्हणजे आणि आपल्याला जर काही मिळवायचं आहे तर हे प्रयत्न आपल्यालाच करावे लागतील, ठीक आहे. आता लहान मुलगा जर म्हणजे चालता चालता पडला तर काही लगेच चालायचं सोडून देत नाही, ठीक आहे. तो परत उठतो, परत चालतो, चालायचा प्रयत्न करतो.
Yes.
शेवटी आपल्याला जर प्रोग्रेस करायची आहे तर आपल्याला म्हणजे ठीक आहे, रेड सिग्नल लागले असेल, स्पीड ब्रेकर आला असेल लाईफमध्ये, it's okay. पण तो टाइम गेल्यानंतर आपल्याला आता तुमची सिच्युएशन आता थोडीशी बेटर झाली असेल, कंट्रोलमध्ये असेल, तर तुम्ही आता पुढच्या स्टेपला जर गेल्याशिवाय तुमची प्रोग्रेस होणारच नाही आणि ती स्टेप तुम्हालाच घ्यावी लागेल. तर जास्त वेळ वाट न पाहता तुम्ही पुढच्या स्टेपला जा, असं म्हणायचं आहे. आणि बाकी छोटे छोटे फायनान्शियल टिप्स म्हणजे सेव्हिंग्स, इन्व्हेस्टिंग, बाकीचे जे फायनान्शियल कन्सेप्ट असतात की मिनिमम इमर्जन्सी फंड पाहिजे, लाईफ इन्शुरन्स पाहिजे, नंतर हेल्थ इन्शुरन्स पाहिजे आणि सेव्हिंग हॅबिट जे आपण करतो नाही का पिगी बँक एक्सरसाइजमधून, ती ॲक्च्युली हॅबिट छोटी आहे पण तिचे म्हणजे व्हॅल्यू खूप आहे. जेव्हा तुम्ही म्हणजे SIP आत्तापासून स्टार्ट करा आणि जेव्हा 15-20 वर्षानंतर ती SIPची ताकद बघाल ना, ते त्याच्यानंतर तुम्हाला समजेल की आपण ही छोटीशी सेव्हिंगची ताकद काय आहे, ते तुम्हाला 15-20 वर्षानंतर समजेल. सो लॉंग टर्म गोल आहे, म्हणजे लॉंग टर्म गोलचं मार्गदर्शन भेटतं याच्यामध्ये आणि आपण हळूहळू काय म्हणा की फायनान्शियल फ्रीडमकडे चाललो आहे. हे गायडन्स या क्लबमधून भेटलं मला.
Thank you, thank you, thank you Vijayji. तुमच्याही भावना आम्हाला कळालेल्या, तर thank you very much.